नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील काहे दिया परदेस या गाजलेल्या मालिकेमधून घराघरात जाऊन पोहोचलेली सर्वांची आवडती अभिनेत्री म्हणजे सायली संजीव. या मालिकेच्या माध्यमातून सायलीने अगदी कमी वेळात खूप मोठी भरारी घेतली. त्यामुळे आज ती मालिकेसह सिनेमातही झळकत आहे. सायलीचा बस्ता हा सिनेमा विशेष लोकप्रिय झाला. इतकंच नव्हं तर गोष्ट एका पैठणीची हा सिनेमाही तिचा खूप गाजला. या सिनेमाला तर राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आहे. सायलीने मराठीसह हिंदी मालिकांमध्येही काम केलं आहे. परफेक्ट पती या मालिकेत ती झळकत आहे. प्रसिद्धीच्या एवढ्या उंच शिखरावर असतानाच सायलीवर खूप मोठं दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झालं आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही दिवसापूर्वीच सायली संजीव हिने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तिने तिच्या वडिलांचे म्हणजे संजीव चांदोस्कर यांचे निधन झाल्याची बातमी कळवली आहे. सायली तिच्या वडिलांच्या फार जवळ होती. दोघांचं एकमेकांशी अगदी घट्ट नातं होतं. एका मुलाखतीदरम्यान सायलीने जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. सायली म्हणाली की, माझ्या बाबाबरोबरच्या माझ्या असंख्य आठवणी आहेत. पण बाबांचं निधन होण्यापूर्वीची मी एक आठवण सांगते. एखाद्याची इच्छाशक्ती किती उत्तम असू शकते हे यावरून कळतं. बाबांचा कर्करोग बरा व्हावा म्हणून मी त्यांच्यावर उपचार करत होते. ते लवकरात लवकर बरे व्हावे हीच माझी इच्छा होती. त्यांच्यावर उपचार करायचे म्हणून मी गाडी घेऊ शकली नाही. कर्करोगाच्या उपचारासाठी सगळे पैसे लागणार होते. मी गाडी खरेदी करू शकले नाही हे बाबांच्या डोक्यात होतं. त्यामुळे त्यांनी निधनाच्या आधीच पाडव्याला मला गाडी गिफ्ट दिली. त्यावेळी बाबांना साधं बसताही येत नव्हतं. आज मला तो क्षण आठवला तरी खूप भरून येते. सायली संजीव मोठ्या अभिमानाने तिचे आडनाव न लावता तिच्या वडिलांचे नाव लावते. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलद्वारे सायली संजीव हिच्या वडिलास भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.